केली कठीण चांगली केली का?
वरलं निम्मं तर ठेवलं की बाबा पैशासारखं पैसे.
कुठं निमट ठेवलंय का? धार तर येईल का? राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलमध्ये. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपल्याला करायची होती कठीण आणि करायचीच आहे. तर 3 घंटे मी ह्या उन्हामध्ये बसलेलो आहे, कारण की आपला व्हिडिओ अपलोड होत नव्हता. 2-3 अडचणी, नेटचा प्रॉब्लेम, नेट संपलं, 1 GB cover चालणार आहे. तर तिथे एक मोबाईल ठेवला, त्याचा वायफाय कनेक्ट करून व्हिडिओ झालेला अपलोड. आता थोड्याच वेळात बघायला भेटेल तुम्हाला, म्हणजे 9:30 वाजता. <coughs> चला मग आता जाऊया आपण गॅरेजवर. गॅरेजवर कशाला, मग पैसे राहिलेत काहीतरी घेऊया आणि येऊया भेटून एकदाचं शेवटचं. आणि येता येता रस्त्यानं कठीण करून येऊया, बघूया फिरूया. चला मग निघूया लगेच. नेरिया झालेली आपली व्यवस्थित, निघूया. 3 घंटे लय बसलो उन्हात, ताण लागली एकदा. आता पाणी पिऊया, निघूया लगेच. चला मग जल्दी जल्दी करो भाई काम होगा तुम्हारा नाम. इथं मामू नाहीत, मामूकडे आलतात आपण. मामू गेले गावाला, त्याला जाऊत आपण कठीण करायला. आलतो तिथं, मालकानं धाडलं होतं कठीण करून ये म्हणले, काय लाईट नाही म्हणून चला वापस दुसऱ्या दुकान हुडका लागेल. चला चला बघा कशी झाली कठीण, सांगा लवकर लगेच. असे दिसते केस, वाटते का तुम्हाला कमी जास्त? आई सांगेल घरी गेल्यास कसे केली काय केली. इथं केली कठीण आपण नंबर 1 मला वाटते. चला मग 100 रुपये घेतले बाबा, द्यायचेत पैसे, गेले चिल्लर आणायला. वसूल तवर निवांत. एक नंबर कठीण झाली वाटते. आपली राणी उन्हात उभा आहे, लावा चावी, जाऊ द्या घरला. आलो बाबा, आता पटकन आंघोळ करतो, लय केस टोचत आहे.
खाल्ले का?
नाही, इथं काळा चहा प्या मित्रांनो, काळा चहा.
प्या.
पत्ती सगट होती ती आमची आई. केली कठीण चांगली केली का?
वरलं निम्मं तर ठेवलं की बाबा पैशासारखं पैसे.
कुठं निम्मं ठेवलंय का? धार तर येईल का? दरवेळेस एकच निम्म ठेवलं निम्म ठेवलं, कुठं ठेवलंय बघ बरं धरून.
बारीक करायचं चांगलं.
किती बारीक करू आता, एवढं भाग करावं लागेल.
काय ओपायले 100 रुपयाला केली यान. काय ओपायले?
झाडालाच लागले 100 रुपये.
झाडाला लागले. काळा चहा पिऊ द्या, जाऊ द्या. तर मित्रांनो, गॅस संपून आहे म्हणून बचत चालू आहे आमची. तर भाकरी बाहेर करायच्या, भाजी मदत करायची. तर इकडे चूल केलेली आहे ना. काय वाजतंय का? तर जेवण करून आता झालेली वेळ झोपायची, पण त्याआधी सांगतो मी, तर आपल्याला करायचा व्हिडिओ एडिटिंग. तर व्हिडिओ एडिट करायचा काल आजचा दिवस असा होता, इकडं तिकडं फिरण्या टाइम लय गेला आपला. तर भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच. Good night, bye bye.